बरं, मी काय म्हणतोय, तुम्हाला शिळी विकायची ना?
काय? नाही, कोणते खायचंय?
करडू विकायचे होय?
हा, मला कुठे द्यायचा?
आम्हाला एक जण म्हणलं तुम्हाला शिळी विकायची म्हणून आम्ही इकडे आलो होतो.
बाबा कुठे द्यायचा? आणि कोण नाही.
हा, रानात जायची होय?
हा,
कशामुळे जायचंय?
हे खदायला नग द्यायचं का? असं केलायचं गली.
ईर खोदायला होय?
हा.
बरं, तुम्ही जा रानात, पण ऐका ना. ओ मामा,
ओ मामा,
ओ मामा. हा, पण या तुम्ही म्हणले ना शिळी विकायची.
खाली उठायचंय. बा चार त्याचं काय?
हा, बरं ते झाला विषय, पण शिळी हे करायची ना, शिळी विकायची ना तुम्हाला?
हा, नाही नाही खायची,
हा,
गाडी खायची, गाडी बाजी तोली.
आयला काय लय खोटं बोलता बा मालक तुम्ही. होय चिऊ, हे म्हणलं का नाही विकायची का नाही?
मला दुकान मला बाकल येते.
बोकड विकायची.
हा, बाकल विकायचं. आता मला काय विकायचं?
हा, खोटं बोलायला लागला तर राव तुम्ही.
ते खाता लई खोटं बोलते.
हा, कोण खोटं बोल, चिऊ बोलतोय खोटं.
हा, चिव चिव कालच मुली मागच्या आलायचं. मला खोटं बोलते काय? शिर्डीकडे या ना.
बरं ऐक ना.
मोकळी आहे का ती?
होय, नाही बांधलेली आहे.
मोकळी
होय अभि, विकायची का तुम्हाला शिळी?
विकायची?
किती विकायची सांगा, किती रुपये विकायची?
दोन.
2 रुपयाला? इतकी स्वस्त आहे? अरे वा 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 वा. मग दुसरी बी द्या, 4 रुपये देतो.
कुठे?
ही बसलेली द्या, ही बसलेली विकायची का?
विकायची.
किती रुपयाला विकायची ती?
ही दोन्ही मला.
दोन्ही 4 रुपयाला. आणि बोकड बी तुमच्याकडं काळ भंगार बोकड आहे.
बोका मला द्यायचं.
अयो, इकडं खाली बी बोकड आहे एक.
काय?
2 बोकड आहेत तुमच्याकडं?
बा बोकड हाले नाही.
हा हा,
हाले ते मी त्यांना देते.
बरं बोकडं विकायचीत का? बोकडं
ही बसली ही ह्या मला.
ती तुम्हाला राहून द्यायची होय?
बसलेली ना. हा.
आणि मग कोणची विकायची? उभं राहिलेली ठीक का? काय नाव आहे शिळीचं तुमच्या? शिळीचं नाव काय?
क्यूब.
शिव. काय नाव आहे?
तुझं क्यूब
हा, शिळीचं
मा म्हणतो ना.
हिचं नाव आहे चिऊ, हिचं नाव आहे. शिळीचं काय आहे?
तिचं लावायची म्हणतो.
असं आहे होय.
ब तिचं जाऊची दिलाय.
हा हा,
ही हिज नाव काय आहे?
काय आहे?
सिद्धू.
सिद्धू.
अं?
सिद्धू नाव आहे का?
का बिट्टू? हिचं नाव ना रुपाली. हिचं नाव
बरं, ते जाऊ द्या, नाव काही ठेवा, पण मग पैसे देऊ का, ऍडव्हान्स देऊ का शिळीचा?
द्या.
किती रुपये द्यायचा?
दोन.
2 रुपये?
हा.
हा, मग ऍडव्हान्स काय याचा 2 रुपये?
अं?
शिळीची किंमत 2 रुपये.
2 रुपयालाच पाहिजे. आपण बोकला आपल्या काय काय आणायचे.
हा, बरं, काळ्या बोकड देता का ते अलीकडलं? ते काळ्या बोकड देता का?
कसं नाही, हे घ्या.
कोणचं?
हे.
अलीकडलं ना?
हं.
चांगलंय, चांगलंय.
बाई, चला.
मारत का बोकड?
अरे बाली.
गरीब आहे राव बोकड.
हं, गरीब बाई.
गरीब आहे, नाही मारी.
बा.
हा.
थांबा, बिड्या किती?
पलीकडलं मारत का हे?
नाही, हे बी नाही बालीत.
अय, नाही मारीत?
नाही.
तुम्हाला मारत का?
अं?
तुम्हाला?
हे बघा, नाही ओया.
<laughs> आईला, मालक तर पळाले. मालक, आम्हाला सोडून द्या बरं बोकड.
नाही हे बघा, माझी चिली ही नाही दे आली.
बोकड नाही हो तुमचं?
नाही.
फक्त शिळी होय?
हं.
बोकड काय चोरून आणले काय मग?
हे बघ, हे बघ, चिली हा मला कले केली.
काय नाही करीत.
हं, हिला हात नाही वाटत.
हा.
बा, हात दावाला.
हा, काय नाही करीत.
हं.
हम्म.
चिले माझे.
बोकड मारते का फक्त?
हं, बाकलच.
बर, चला, येऊ का मग?
या.
बरं बरं, उद्या येतो मग शिळी न्यायला.
नाही, सकाळच.
सकाळीच येऊ का?
हं.
तुम्ही जात नाही, इथंच असतात ना, घरीच असतात ना?
हं.
जात नाहीत ना गावा बिवाला?
नाही, येणार गावाला तुमच्या.
बरं बरं, ठीक आहे, मग जाऊ का मी आता?
बा, मी तुमच्या काय येणार.
हम्म. बरं बरं, आमच्याकडे या तुम्ही, आम्ही तुम्हाला चहा पाणी करू.
हा.
खायला प्यायला घालू, मटन बिटन करू, चिकन करू.
बा.
खाता चिकन तुम्ही?
बा.
हा.
मी ते घेऊन येईन.
ट्रॅक्टर घेऊन येता ना होय?
हा.
आयला, मग तुमचं येण्या जाण्यातच जाऊ नाही सगळं.
बा.
हा, बरं चला, उशीर होता, येऊ का मग?